नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय. आणि सध्या आपण जय पण केरळ, कारण आता आपण आहोत त्रिवेंद्रम या शहरामध्ये. आणि इथं आल्यानंतर पाऊस तर लागलाच, पण इथं पोचल्यानंतर आपण चेक इन केलं. चेक इन केल्यानंतर पाठीमागे जे मंदिर दिसतं ते पद्मनाभन मंदिर आहे. या ठिकाणी आपण बॅग वगैरे काही ठेवू शकतो, आपल्या वस्तू वगैरे ठेवण्यासाठी बाहेरच आहे. आणि हे जे मंदिर पाठीमागे तुम्हाला बघायला भेटतं ते आहे पद्मनाभन मंदिर. म्हणजे ज्या मंदिरामध्ये आपण ऐकलं होते काही वर्षापूर्वी खूप सारा सोना भेटला होता, तर तो जे सोना भेटलं होतं ते याच मंदिरामध्ये भेटलं होतं. त्यामध्ये खूप सारे आपण बघितले दरवाजे होते आणि अशा पद्धतीने हे मंदिर आहे. तर आपण बघतो की या मंदिरामध्ये जाण्यासाठी तुम्हाला लुंगी लावावी लागते आणि वरती पुरुषाला कुठल्याही प्रकारचे कपडे घालायला लागत नाही, ओपन. कारण आता जे पण पुरुष मंडळी या ठिकाणी दिसते बघा, आता लहान मुलं असले तरी कंपल्सरी लुंगी लावायला लागते आणि वरती उघडं असं उघडं होऊन जायचं आहे. तर आपण मंदिरात दर्शनाला जाणार आहोत. तत्पूर्वी आपल्याला मोबाईल वगैरे सगळं एका ठिकाणी बाजूला ठेवून द्यावे लागेल. आणि बाजूचा कसा परिसर आहे ते बघा. ही सगळी मंडळी आता जेवढी पण ब्लॅक ड्रेस कपड्यांमध्ये आतमध्ये दिसते ते सगळे शबरीमाला टेम्पलला जाऊन आलेले आहेत. सर जी, आप सब शबरीमाला होके आए? शबरीमाला दर्शन लेके आए? अच्छा, वेरी नाइस. तो कितने दिन का था आपका total journey?
Telugu Telugu Telugu.
Telugu, no Hindi, I English no. Okay, no problem. So take care yourself. Okay, thank you very much. आता त्यांना तेलुगू बोलायचं होतं आणि आपल्याला तेलुगू येऊ शकत नाही, त्यामुळे मग काय हरकत नाही. परंतु त्यांचे बरेचसे उपवास वगैरे असतात, ते विचारणार होतो मी त्यांना खरं तर, पण आता ते काही बोलत नाहीत किंवा आपल्याला समजत नाही, त्यामुळे आपल्याला त्याच्याबद्दल बोलता नाही आलं. आता पाठीमागे दिसतं ते मंदिर, आपण आता मंदिरात दर्शनाला जाणार आहोत आणि सोबत माधुरी आहे. चला भेटूया. तर मित्रांनो, या ठिकाणी येताना आम्ही साडी आणलेली, पण ती माधुरीला आवडली नाही. ती म्हणते मंदिरात जायचं तर नवीनच साडी घातली पाहिजे. तर आता हे बघितलं आपण साडीचं दुकान. या साड्या ज्या आहेत त्या 500 रुपयापासून साड्या भेटतात. 500, 800, 1000, 1000च्या वरती पण आहेत, 2000, 3000 पर्यंत. माधुरी आता इथे ड्रेसवरतीच साडी घालायला घेतलेली आहे. माधुरी दाखव कशा पद्धतीची साडी आहे. मस्त अगदी मोर वगैरे तिने बघून घेतली, तिच्या आवडीची साडी घे म्हटलं. आणि अशा पद्धतीने आहे. पाठीमागे आपण आपले सोबतच्या बॅगाज वगैरे ठेवू शकतो. इकडे पाठीमागे आपण बघतो की जेंट्स मंडळी काय आहेत ते कपडे वगैरे तिथे चेंज करतात. नो प्रॉब्लेम, सगळ्या गोष्टी या ठिकाणी भेटतात आणि फार काही महाग नाही वाटलं मला इथे. एकंदरीत आता कपडे बदलून आपण सगळे दर्शनाला जातोय. चला.
Original cotton check type.
आणि how much?
1500 function wear. Normal cotton tissue cotton. अच्छा क्वालिटी.
Special quality sir, special quality.
Special 1500.
Ah, same.
जगातील सर्वात श्रीमंत मंदिरांपैकी एक म्हणून ओळखले जाणारे मंदिर म्हणजेच पद्मनाभस्वामी मंदिर. केरळची राजधानी तिरुअनंतपुरम शहरात वसलेले हे प्रसिद्ध हिंदू मंदिर आहे. येथे भगवान विष्णू शेषनागावर विश्रांती घेताना दिसतात. अशा रीतीने अजित देखील पंचा आणि लुंगी नेसून पद्मनाभ स्वामींच्या दर्शनासाठी तयार झाला.
इथे खूप मोठी दर्शन रांग होती, काही पेड दर्शन रांग होत्या, परंतु आम्हाला लवकर दर्शन व्हावं म्हणून पुण्यावाल्या ग्रुपने अगोदरच दर्शनाला रांग लावलेली. यांच्या सर्वांच्या सोबत आणि यांच्या मदतीने आमचं दर्शन लवकर होऊ शकलं. यांचा ग्रुपचं नाव आहे फ्रेंड्स ग्रुप आणि संपूर्ण भारत फिरून झालंय, नेपाळला पण जाऊन आल्यात त्या आणि आत्ता साऊथ इंडिया राहिलेला तर त्यांनी तो देखील केलेला आहे. तुम्हा सर्वांना तुमच्या पुढील प्रवासासाठी माझ्याकडनं आणि माधुरीकडनं आरोग्यमय खूप खूप शुभेच्छा. आणि या ठिकाणी आपलं दर्शन झालेलं आहे आणि आजचा हा व्हिडिओ इथे एंड करतोय. फक्त यांच्याकडनं एकदा गोविंदा गोविंदा बोलून घेऊ. गोविंदा.
मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा. तर कमेंटमध्ये नक्की लिहा.
गोविंदा गोविंदा.